महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी द्या, ॲडव्होकेट पल्लवी रेगे. महिलांच्या न्याय आणि हक्कासाठी महिला दिनाचे औचित्य साधत संतुलन शेतकरी कष्टकरी महिला परिषदेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट पल्लवी रेगे तसेच दगडखाण कामगार विकास परिषद महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट बी एम रेगे यांच्या नेतृत्वाखाली विधान भवन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महिला अत्याचार निषेध भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी उपस्थित राहून मोर्चाचे नेतृत्व केले. वाघोलीच्या माजी सरपंच जयश्रीताई सातव यांनी मोर्चाला पाठिंबा दर्शविला. पुण्यामध्ये दिवसेंदिवस महिला तसेच मुलींवर अत्याचाराच्या घटना वाढत असल्याने त्यांची सुरक्षा हा गंभीर विषय बनला आहे. अशा अमानुष अमानवी प्रवृत्तीच्या निषेधार्थ भव्य असा मोर्चा विधानभवन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. महिलांना न्याय अधिकार मिळावा, सुरक्षा व सामाजिक शैक्षणिकता वाढावी यासाठी विविध मागण्यांचे निवेदन विधान विभागीय आयुक्त, पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संतुलन संस्थेचे अध्यक्ष वंदनाताई भुजबळ, बेबी बोकले, कौशल्या पांडे, कांचन ओहळ, सुरेखा गायकवाड, जहीरा शेख यांच्यासह पुणे जिल्ह्यातून मोठ्या संख्येने महिला व युवती उपस्थित होत्या. Dnyaneshwar Patekar, top twenty four Maharashtra, Pune.
पीडितांना न्याय, पीडितांना न्याय, पीडित संतुलन महिला संघटनेचा संतुलन कष्टकरी शेतकरी महिला परिषदेचा संतुलन कष्टकरी शेतकरी महिला परिषदेचा.
महिलांच्या बाबतीत कायदे आहेत, पण त्याची कायदा जो आहे तो त्याची अंमलबजावणी पोलिसांकडून होत नाही. महिला तक्रार द्यायला गेली तर तिच्याकडेच वेगळ्या नजरेनं बघितलं जातं. अनेक असे महिला अत्याचाराच्या संदर्भातले ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पोलिसांनी सुद्धा जे आहे ते सक्षम किंवा खंबीर होणं गरजेचं आहे, महिलांना आधार देणं गरजेचं आहे आणि त्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. तुम्ही जर त्यांना सुरक्षितच नाही ठेवलं तर त्या जाणार कुठे? त्यामुळे महिला सुरक्षित होणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आज महिलांचा आवाज जो आहे तो रस्त्यावर उतरलाय.
मुली शिक्षणाचा मार्ग असल्यामुळे बाहेरून शिक्षण घेण्यासाठी येत आहेत. कधी त्यांना उशीर होत आहे, संध्याकाळी ते घराच्या बाहेर पडू शकत नाही. आज आमची पहिली मागणी आहे की प्रत्येक पुरुषाने सहाच्या नंतर घरातून बाहेर पडायचे नाही,
हो, महिला रात्रभर बाहेर असली तरी चालेल, तिला संरक्षण भेटलेच पाहिजे.
फक्त महिलाने बाहेर पडलं पाहिजे. ज्याने अत्याचार करणार आहे त्याने घराच्या आत बसायचं.
आणि फक्त महिलांना बिंदास फिरायचं आणि त्यांचे काम करायचं.
म्हणजे चिमुकल्या मुलीपासून तर म्हाताऱ्या आजीपर्यंत त्यांच्यावर अत्याचार केले जातात, त्यांच्यावर बलात्कार केले जातात. ही अतिशय म्हणजे निर्लज्जास्पद गोष्ट आहे आणि हे सगळे अन्याय थांबले पाहिजेत, महिलांना न्याय मिळाला पाहिजे. बैलपोळ्यासारखं सजवून एकच दिवस महिला दिन साजरा करण्यापेक्षा आमच्यावर होणाऱ्या अत्याचारांना न्याय द्या, त्या महिलांवर अत्याचार होतात आहेत त्यांना फाशी द्या, त्वरित शिक्षा झाली पाहिजे, उगाचच ते लिचपत पडलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे त्वरित शिक्षा ही महिला लोकांना झाली पाहिजे. जे काही महिलांवर अत्याचार करतात त्याला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करता, आपण जिजाऊंच्या लेकी म्हणवता किंवा छत्रपतींनी आपल्याला परत स्त्रीला सन्मानित केलेलं आहे, त्या जर स्वराज्यामध्ये असे जर महिलांवर अत्याचार होत असतील तर अशा नराधमांना फाशी दिली पाहिजे. भर चौकात त्यांचे हातपाय तोडून त्यांना जीवित ठेवून शेवटच्या मरणापर्यंत, शेवटचा त्यांचा जीव जास्तोपर्यंत तडपवलं पाहिजे. अशा प्रकारच्या शिक्षा या ठिकाणी दिल्या गेल्या पाहिजेत. सर, मला असं वाटतं सरकार जर आपल्या लाडक्या बहिणी म्हणतं आणि लाडक्या बहिणींची जर सुरक्षा जर त्यांना करता येत नसेल तर तुमच्या दीड हजाराची आम्हाला भीक नको, आम्हाला न्याय द्या. अशा प्रकारच्या मागण्या मी तमाम कष्टकरी महिला संतुलन संस्था आणि वाघोली महिला विकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगते.
ॲडव्होकेट बी एम रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद, महाराष्ट्र. आपल्याला अत्यंत खंतनीय आहे की पुण्यासारख्या सुशिक्षित शहरामध्ये असे अमानुष पुरुष सुद्धा फोफावलेले आहेत. ही घटना यापूर्वी इतक्या प्रमाणामध्ये झालेली नव्हती. जरी आम्ही पुरुष असलो तरी आम्ही महिलांना सन्मान, महिलांना आदर्श आणि त्यांचा स्वाभिमान, कारण आम्हाला मुली आहेत, आम्हालाही बायको आहे, आम्हाला बी आई आहे, आम्हालाही भाऊजय आहे. हे भान कुठंतरी पुरुष वर्ग विसरतो आहे आणि ह्या पुरुष वर्गाला सरळ करायचं असेल तर कायद्यामध्ये बदल करून महिलावरती अत्याचार करणाऱ्या पुरुषाला जाहीर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे. जर हे कायद्यामध्ये नसेल आणि पोलिसांच्या अधिकारात नसेल तर अशा नराधमांना महिलांच्या ताब्यात द्या, त्याचं काय काय कापतील ह्याचा हिशोब लागायचा नाही.